नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्याती संदर्भातील महत्त्वाची घडामोड आत्ताच्या क्षणाची अपडेट बघणार आहोत. कांदा निर्यात संदर्भातील बांगलादेशमध्ये झालेली अस्थिर परिस्थितीमुळे कालपासून कांदा निर्यात बंद झाली असल्याची बातमी तुम्ही बघितली असेल, परंतु खरं तर कांद्याची काय त्या संदर्भातील निर्याती संदर्भातील अपडेट आलेला आहे. त्या संदर्भात महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने कांदा शेतकरी बांधवांसाठी एक अपडेट दिली आहे कांदा निर्याती संदर्भातील. बघू शकता सविस्तर संपूर्ण महत्त्वाची अपडेट शेवटपर्यंत नक्कीच बघा. स्क्रीन शकता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. बांगलादेशातील अस्थिर परिस्थितीमुळे कालपासून कांदा आणि इतर निर्यात बंद झाली होती, परंतु रात्री उशिरा बांगलादेश बॉर्डर पुन्हा सुरू झाली असून कांदा निर्यात सुरळीत सुरू राहील. आणि त्यानंतर या ठिकाणी आताच्या क्षणाची महत्त्वाची अपडेट आहे. भारत देगोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना यांनी पुन्हा एकदा अपडेट दिले आहे कांदा शेतकरी बांधवांसाठी. बांगलादेशातील अशांततेमुळे कांद्याचे 70 ट्रक सीमेवर अडकून होते, पण रात्री 1 वाजता 40 ट्रक रवाना झाले, तर 30 ट्रक मार्गात आहे. बांगलादेशमध्ये बँकाही उघडल्या असून सध्या कांदा निर्यातीसाठी कोणतीही अडचण सध्या नाही असं महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना म्हणते आहे. कारण की या ठिकाणी बघितलं, बांगलादेशमध्ये अस्थिर परिस्थितीमुळे कांदा निर्यात बंद झाली होती आणि त्यामुळे बॉर्डरवरती जे काही कांदा निर्यात करणारे या ठिकाणी कंटेनर आहे ते अडवण्यात आले होते आणि ते पुन्हा एकदा त्या ठिकाणची परिस्थिती पुन्हा सुधारल्यानंतर त्या ठिकाणी कांदा निर्यात व्यवस्थितरित्या होताना दिसत असल्याचं या ठिकाणी महाराष्ट्र कांदा संघटना अपडेटच्या माध्यमातून सांगत आहे. तर ही होती महत्त्वाची अपडेट. शेतकऱ्यांनो, कांद्याच्या भावात कालच्या तुलनेने आज थोडी सुधारणा बघायला भेटलेली आहे. नाशिक जिल्हा असो, Solapur असो, संपूर्ण महाराष्ट्रातील परिस्थिती आज थोडी कालच्या तुलनेने काल 2800-2700 रुपयापर्यंतचे मार्केट आज 3000पर्यंत जास्तीचे दर lasalgaon बाजार समितीमध्ये विकला गेला आहे. धन्यवाद मित्रांनो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. जय महाराष्ट्र सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असेच एका माहितीपूर्ण अपडेट्स. तोपर्यंत जय महाराष्ट्र सबस्क्राईब नक्कीच करा. तर धन्यवाद, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.